गुडियाला शाळेत पाठवलं आणि कृष्णा उशिरा जातो, टिफिन वगैरे करून झालेला आहे माझावाला. आणि आज आहे ना फायनली म्हटलं किचन चिमणी आपल्याला क्लीन करायची आहे. 5-6 महिने झाले आणि 5-6 महिने झाले म्हणजे ना पूर्ण क्लीन करावी लागते तिला. आणि बघू शकता तुम्ही किती आवरते मी तरीसुद्धा घाण होऊन जाते. तर पूर्णच काढून आम्ही क्लीन कशी करतो ते पण मी तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे. जास्त काही व्हिडिओ मोठा करणार नाही मी. वरून खोलावी लागते तिला पाईप वगैरे काढून. तर साहेबांचं चालू आहे पाईप काढणं. 10-12 दिवस बी झाले नाही वरती पूर्ण खालून क्लीन करायला, लगेच घाण होऊन जाते. गिझर चालू करून देजो बेटा, गिझर पकडू लाग पप्पांना थोडं. आपल्याला अशी कळत नाही, पूर्ण क्लीन करावी लागेल तिला. आणि कशी आहे चष्मा कुठे तुमचा? आणि चिमणी पूर्ण काचेची आहे, तिला व्यवस्थित काढावी लागते. आणि इतकं जपून ठेवावं लागतं ना त्याला, पूर्ण काच आहे. आमचे साहेब पूर्ण एक एक पार्ट खोलून टाकतात तिचे. आपल्याला म्हणजे घरी कोणालाच करता येणार नाही एवढं ते पूर्ण करून घेतात. साहेबांचं चालू आहे एक एक पार्ट खोल. पूर्ण तेलकट आहे का मधून? हे बघा किती घाण निघाली. आणि पूर्ण ते ना पहिले काढून घेत आहे घाण. बघू, एक एक पार्ट मोकळं करून टाकलेलं आहे यांनी. क्लीन झाल्यावर मी दाखवणार तुम्हाला कशी होते. तर हे पूर्ण, हे बघा, हे पूर्ण आपण म्हणतो किचन चिमणी आहे आणि घाण होत नाही, हिचं घर किती छान राहतं, मस्त राहतं. आणि हे बघा, इतकं क्लीन करावं लागतं. 6 महिने झाले नाही का पूर्ण काढून तिला पूर्ण क्लीन करावी लागते. आणि 8 दिवस झाले नाही का पूर्ण हे वरचं पूर्ण भाग क्लीन करून पण किती घाण झालेली. मला टाईम दाखवते आता 8:45 झालेले. कृष्णा पण गेला क्लासला, तेव्हा आम्ही दोघी जण लागणार आहे. तर पूर्ण दिवस आमचा याच्यातच जाणार आज.
बस होती ना.
हां, मी ते घासून घेणार ते व्यवस्थित. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे गुरुवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आता 9 वाजलेले आहे, मस्त फ्रेश झालेली आहे. आणि मी थोडासा व्हिडिओ केला होता, तो व्हिडिओ पण याला ॲड करणार आहे मी. आणि बघू शकता माझ्या मागे किती पसारा काढलेला आहे. तर
कितना पैसा लेते हैं इसका सर्विसिंग का?
ये सादी सर्विस का 450 रुपये.
ये सब तुम करके जाते हैं?
हाँ हाँ.
और वो
वो वाली सर्विस का 900 1000 ऐसे लेते हैं. कंपनी वाला 1200 ऐसे लेते.
उसमें मेन चीज़ वो तुम्हारा जो
बघा 12 वाजत आले आता, करेक्ट 12 झालेले आहे. आणि तुम्हाला दाखवते मी किती काम झालं आमचं आलं, कसे दिसत होते आणि कसे केले आम्ही. पूर्ण क्लीन करून घेतले आणि हे राहिलेलं आहे. तर भूक लागलेली आहे, जेवण करायचं आहे. भेंडीची भाजी आणि पोळ्या मुलांना दिलेल्या होत्या, थोड्याशा पडलेल्या होती, एक पोळी आणि भेंडीची भाजी पडलेली. तर म्हटलं मग काय बनवायचं, चपात्या पण शिल्लक राहिल्या होत्या. तर मग म्हटलं चपातींचा मस्त आपण पोह्यासारखा चुरा करू म्हटलं. हे बघा इथं मस्त, आमच्याकडे तर काला म्हणता याला.
तोपर्यंत मी पूर्ण घरातले कामं आवरले आणि माझा अवतार बघू शकता तुम्ही. वरून पूर्ण झाडू पोचा वगैरे सर्व आवरून आली, खालचं पण सर्व आवरलं गेलेलं आहे. आता फक्त किचन वट्टाच मला धुवायचा आहे. बस यांनी लावलं का मग तेवढा किचन वट्टा धुवून टाकेन मी. करेक्ट 3 वाजले, गुडिया राणी पण आली आणि किचन वट्टा पूर्ण क्लीन करून झालेला आहे माझावाला. आणि तुम्हाला दाखवते, इतकं भारी वाटतंय ना, मस्त वाटतंय. फक्त वरचं आता फर्निचर क्लीन करायचं राहिलेलं आहे, खालचं सर्व आवरून झालेलं आहे माझंवालं. किचन चिमणी कशी झालेली होती आणि आता बघा मधून दाखवते, पूर्ण क्लीन झालेली. आणि हे जे दिसतंय ना ते कलर निघालेला आहे, घाण नाही आहे ती. पूर्ण क्लीन केली मी. मी म्हणजे मी नाही काहीच नाही केला, आमच्या साहेबांनी. आणि हे जे दिसतंय ना ते काळे काळे डाग आहे आणि थोडीफार राहूनच जाते, किती पण आपण हे करा. हे पूर्ण क्लीन झालेलं आहे, असं हाताला सॉफ्ट वाटतंय. मस्त आवरून झालेलं आहे. आणि किचन वाटता बघू शकता. तर आता वाजताय 6:30. थोडा आराम केला मी नी, म्हणजे झोपली नाही मी, फक्त थोडं लोळली, झाडू पोछा परत केलं मी नी आता. आणि आता भांडे घासायचे, दूध गरम ठेवते. गवती चहा आणलेली होती तर तिला म्हटलं कट करून ठेवते. मागच्या वेळेस अशीच टाकली गेली माझ्याकडनं, तर आता म्हटलं गुड्याला कट करून दे, नाही तर मग मलाच कट करावी लागेल. आणि स्वयंपाकचा विचार करत होती, 6:30 झालेले. गुड्याला म्हटलं काय बनवायचं, खूप टेन्शन येतं. भाज्या बी राहिल्या तेच राहतं आणि भाज्या नाही बी राहिल्या ना तरी पण ते जे माझ्यासाठी तर खूप कंटाळा येतोय. आता काय बनवायचं, सकाळचं तर थकलेलं आहे आणि काहीतरी मस्त पाऊस चालू आहे, वातावरण मस्त झालेलं आहे, चटपटी खायची इच्छा पण होते आणि बनवायचा पण कंटाळा येतोय. तर बघू आता, गुड्याला सांगितलं मी नाही, म्हटलं आपण मस्त गरम गरम ढोकळे बनवू. आणि भेंडीसुद्धा किती महाग झाली, 40 रुपयाची मी अर्धा किलोच भेंडी आणलेली होती. आपण काय म्हणावं, आपण मुलांसाठी मी टिफिनला पहिले भेंडीची भाजी बनवते, भेंडी खराब होऊन जाते तर, आणि मुलं खाऊन येत नाही. आणि मी कृष्णाचा पण दाखवते तुम्हाला.
काय करावं आता? धड बोलता बी येत नाही आणि धड मारता पण येत नाही मुलांना. आपणच हे करून घ्यायचं. मी काय करते आता, गरम गरम बनवणार. यांना उशीर होऊन जातो, 8:30 8:45ला येतात ते घरी. मस्त वातावरण पावसाचं. आमच्या इथलं सीताफळाचं झाड तोडलं गेलं ना, तर कसं तरी वाटतं आम्हाला. हे बघ, मोठंच होतं सीताफळाचं झाड. आणि गुड्या बघा हातोळीचं काम करत होती आणि तिने बघा काय बनवलेलं आहे. इतके म्हणजे ना कामं वाढून ठेवते ती माझेवाले. तिने काय केलं माहिती का, वीट घासली आणि विठेची माती काढली आणि तिचं हे असं बनवलं. काय बनवलंय का हे? काय बनवलंय काय माहिती? नाही तोडत मी. काय बनवलंय पण ते काय आहे? चुला आहे का? चुला बनवलेला आहे. वीट घासून त्याची माती काढून आणि मग चुला बनवलेला आहे आमच्या गुड्या राणीने. हा, आवाज कमी कर ना किशू, आवाज कमी कर. हा बस बस. म्हणजे काय करायचंय, पोळी सोबत खायचंय का? हा मग बस झाला. त्याच्यात तिसं तेल टाक, तिखट नाही पाहिजे ना तुला? हा मग नुसतं तेल टाकून घे आणि हात झटक, त्याच्यातच झटक हात. देख तुने काय केलं गुडिया.
तर ढोकळे लावून झाले माझे, किचन ओटा सुद्धा आवरून झालेला आहे आणि मी गुड्याला बोलवते इकडे बेटा, इकडे ना. एका ताईंची कमेंट होती, तर माझ्या मुलीला म्हणजे बोला बुवा, हाय नंदिनी, कशी आहेस तू? तर गुडिया राणीला सांगितलेलं आहे, तर गुडिया राणी बोलते. बोल बेटा.
हाय नंदिनी, कशी आहेस तू?
जोरात बोल.
हाय नंदिनी, कशी आहेस तू?
नंदनी बेटा, कशी आहे? बरी आहेस ना तू? तुला बघ गुडिया राणी बोलते. गुडिया राणीशी बोलायचंय का तुला? हा, गुडिया राणीने बघ चुला बनवलेला आहे मातीचा, मी तुला दाखवला आता. आणि हे बघा, मस्त झालं ना ढोकळा रेडी. काहीच वेळ लागत नाही. कुकरमध्ये आपण मिक्सरमध्ये जर केलं ना मिश्रण, तर काहीच वेळ लागत नाही, पटकन होतं आणि मुलांना पण पटकन देऊ शकते आपण खायला. त्याच्या मस्त उकळी आलेली आहे आणि आपले ढोकळे मी टाकून देते. आई गं, गरम झाली गं ती. हा हा हा, कोरा ढोकळा. तर या खायला ढोकळे. आणि कशी झाली रेसिपी करून बघा, नक्की ट्राय करा, खूप छान होते आणि 15 मिनटं बी लागत नाही आपल्याला तयार करायला, खूप भारी लागते. धर बेटा, खाऊन घे. चल. हा बी घे. तर मी गुड्याजवळ देते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते, कारण की ना मी दिवसभर थकलेली आहे. फक्त आम्हाला आता किचन वट्टा आवरायचा आहे ना, राऊंड मारायला जायचं आहे ना, कोणाशी गप्पा मारायच्या आहे. निवांत आता मी कपडे काढीन, तर ड्रेस चेंज करीन, गाऊन घालीन आणि मग आरामशीर निवांत झोपते. मी लवकर झोपून जाते आज. सकाळी मग कसं टिफिनचं हो ना गा.
तर सकाळी मला लवकर उठावं लागतं, त्याच्यामुळं मग मी ह्यावेळेस जर थकलेली राहिली ना, तर मग पटकन झोपते. मग सकाळी लवकर जाग येते आणि मग आळसपणा कमी होतो आपलावाला. आणि हिचं चालू आहे आता भाऊला बोलवणं, चल दादा जेवायला. ए मारते का त्याला? त्याला फटका दिला तिने. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. मला पण जाम भूक लागलेली आहे, सकाळचं खाल्लेलं आहे आम्ही. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.